चला बघा, गोरख कपडा उचलण्याचा प्रयत्न करीत आहे आपल्या समोर. <laughs> आउट. हा हा, चला, चल चल, पण घाल लवकर लंगडी, चल. हात टेकायचे नाहीत. हा, चल, प्रयत्न कर. लंगडी लंगडी. Very good, very good. आला बघ, आला बघ, आला आला. लंगडी लंगडी कळते का? लंगडी घालायची. प्रयत्न करायचा, उगाच येऊन जायचं नाही. प्रयत्न करायचा. चल, प्रयत्न कर, घ्यायचा ते. वाघ पटके ना. आला बघ, आला बघ, आला बघ, जवळ आला, आला, जवळ आला रिंग. हा, शाबास. बघा आता पवन उचलतो बघा. Very good, very good. वा रे वा, हात टेकायचे नाहीत. चल, लंगडी घाल, चल. Very good, very good. हात टेकवायचे नाही. हा, हात टेकवायचे नाही. चला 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 चला. Good good good. हा, चल चल चैताली, चल चल, फास्ट. स्वप्नाली चल, हिच्यानंतर स्वप्नाली. चल पुढं पुढं चल चैताली. हात टेकवायचे नाहीत. घे घे घे, येत आहे. जवळ ये ना जरा कपड्याच्या समोर. आली तरी चालते, काय अडचण नाही. ये रिंगणात, ये रिंगणामध्ये. हा, घे. व्हेरी गुड, छान प्रयत्न. बघा, टाळ्या वाजवा त्यासाठी. अरे, पाय टेकवायचा नाही, हात टेकवायचा नाही, डायरेक्ट तोंडानं उचलायचं. हा. चला, वाजवा, टाळ्या वाजवा स्वप्नालीसाठी. हा, कर प्रयत्न. व्हेरी गुड. आले बघ, आला बघ. हा बघा, डोकं लावा कसं तरी. अरे हो, चुकलं चुकलं, थोड्यात राहिले. सुंदर असा या ठिकाणी प्रयत्न आहे. या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शरीराची लवचिकता वाढवण्याचा छोटासा प्रयत्न आहे. स्वरा, कमी here Swara, चल. हा, घे घे. बर, थांब. चल चल, आला बघ. हात टेकू नको, हात टेकू नकोस. चला, चल प्रथम. तुम्हाला काय पाहुणे आहेत काय तुम्ही? चला. छान, चला, टाळ्या वाजवा तेजूसाठी पण. प्रयत्न करायला लागलेले. चल माधवी, चल.
आलं बघ, आलं बघ, आलं. धर, पुढे ये, पुढे ये, चल पुढे ये, पुढे ये. रिंगणात आलीस तरी चालतंय, ये. हा, धर. येत येत येत. आला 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 आला. चल चल, बरोबर आहे, बरोबर आहे. आला बघ, आला बघ. उचल, अरे उचल, येतंय तुझ्या तोंडाला. उचल उचल उचल. हा, छान प्रयत्न करायले बघा ते. हे बघ, इथं आली असतीस का? इकडं बघ. ए ए, इथं आली असतीस, खड्ड्यात होत होतीस तो. चला, आता कोण द्यायचे? हे जातात ना इंटरवाले. हा, चल. अरे अरे अरे, लवचिक आहे. चला बाजू बघा आता. आर्या बरोबर घेते बघा. आर्या, हात टाकवायचा नाही. चल. हा, आलंय बघ, आलंय बघ, जवळ आलंय, जवळ आलंय. खाली उतर आर्या. हा, धर धर धर. बरोबर आहे, बरोबर आहे. टाळ्या वाजवा आर्यासाठी. छान प्रयत्न चालू आहे बघा. आता टेकू नको. हा, मग नाही ना, हाता कशाला टेकवायला? चल तेजू, उचल. आलं बघ, आलं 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 आलं. उचल उचल. बरोबर आहे, बरोबर आहे. टाळ्या वाजवा रे जोरदार तेजूसाठी. नाही, मागं म्हणलं तर येणारच नाही त्यांना. अरे बघा, डोकं लागतंय का तुमचं कुणाचं?